युनिक लक्षवेधी. प्राथमिक शाळेत आपण जे शिकतो, बघतो ते आपल्या कायमचं लक्षात राहतं. पहिली ते चौथीच्या पुस्तकामधली चित्र मोठं झाल्यावरही लख्ख आठवतात. म्हणूनच सर्वसमावेशकता, समानता रुजवायची असेल तर त्याची सुरुवात या वयात करायला हवी. त्यासाठी शालेय पुस्तकं मोठी भूमिका पार पाडत असतात. नव्या मल्याळी अभ्यासक्रमामागे हाच विचार असावा असं वाटतंय. केरळमधलं इयत्ता पहिलीचं हे नवं पुस्तक बघा. यात दोन लहान मुलं हातात हात घेऊन पाठीला दप्तर अडकवून चालली आहेत. दोघांपैकी उजवीकडची आहे मुलगी आणि डावीकडचं शर्ट पॅन्ट घातलेलं मूल, मुलगा मुलगी कुणीही असू शकतं. मोठे केस असले म्हणजे ती मुलगी आणि शर्ट पॅन्ट घातलं म्हणजे तो मुलगा. हे स्टिरिओटाईप मोडण्याचा हा चांगला प्रयत्न आहे. या कव्हरमध्ये एक चिमुरडी व्हीलचेअरवर बसलीये. तीही याच मुलांसोबत शाळेत येऊ शकते. त्यांनी तिला सामावून घेतलंय हे यातून दाखवायचं असावं. शिवाय या लहानग्यांच्या आजूबाजूला निसर्ग बहरलेला आहे. त्यात फुलं, पानं, पक्षी, प्राणी, कीटक सगळे आहेत. घर आहे. डावीकडे एक शेतकरी आहे. वर होडी वल्हवणारा एक नावाडी आहे आणि एक कुणी ट्रॅक्टर चालवत आहे. मुलांचं शिक्षण हे चार भिंतीच्या शाळेतच होत असतं असं नाही, तर ती आपल्या परिसरातूनही शिकत असतात, निरीक्षणातून शिकत असतात. त्यांनी आजूबाजूच्या निसर्गात मिसळलं पाहिजे, त्याला जाणून घेतलं पाहिजे. त्यांच्या भोवताली कष्टकरी माणसं राबत असतात, त्याविषयी त्यांना उत्सुकता असली पाहिजे. या सगळ्यातून त्यांच्या ज्ञानात भर पडणार असते. त्यामुळे हे कव्हर बघून वाटलं की निसर्ग, मानवेतर जीव, कष्टकरी माणसं, अपंग आणि ही शिकणारी मुलं अशा सगळ्यांना सामावून घेणारं सर्वसमावेशक असं हे कव्हर आहे. लहान मुलांना कळलं पाहिजे की आपल्या जेवणापासून ते कपड्यांपर्यंत, घर, रस्ते बांधण्यापासून ते आपल्या पेन्सिली बनवण्यापर्यंत सगळ्या गोष्टींमध्ये त्या त्या क्षेत्रातल्या कामगारांचे कष्ट लागलेले असतात. त्यासाठी इयत्ता तिसरीच्या पुस्तकामध्ये त्यांनी वेगवेगळ्या कामगारांची आणि त्यांच्या भाषेची ओळख करून दिली आहे. याच पुस्तकात स्वयंपाकघर ही घरातली मेन वर्कप्लेस असते असं म्हटलंय. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये भरपूर आणि सातत्यानं कुठं काम चालत असेल तर ते स्वयंपाकघरात. पण आपण ते गृहीत धरतो. घरच्या स्त्रिया परस्पर ते सांभाळत असल्यामुळे त्याविषयी फारशी जाण मुलांना, पुरुषांना किंबहुना स्वतः स्त्रियांनाही नसते. या तिसरीच्या पुस्तकात साशा नावाच्या मुलीचा धडा आहे. त्यातल्या चित्रात तिचा बाबा तिच्यासाठी तिच्या आवडीचा पदार्थ बनवतोय. स्वयंपाकघर म्हटलं की स्वयंपाक करणारी आई हे ठरलेलं चित्र मोडून काढण्याचा हा प्रयत्न स्तुत्य आहे.
ही साशा आणि नवीन हे दोघं मित्र आहेत. ते शाळेत कबिता नावाच्या नव्या मुलीला भेटतात. कबिताला मल्याळी येत नाही. तिचे वडील स्थलांतरित कामगार आहेत. ती दुसऱ्या राज्यातून केरळमध्ये आली आहे. साशा आणि नवीन कबिताला शाळेत कशी मदत करतात याविषयीचा तो धडा आहे. भारतात प्रांतागणिक भाषा बदलतात, लिपी बदलते, पण माणसांना कामानिमित्ताने स्थलांतर करावी लागतात. अशा वेळी या स्थलांतरितांच्या मुलांना नव्या प्रांती सामावून घेतलं गेलं पाहिजे. ही गोष्ट या निमित्ताने मुलांमध्ये रुजू शकते. आपल्या प्रत्येकाची आर्थिक, कौटुंबिक, सांस्कृतिक पार्श्वभूमी वेगवेगळी असते. त्या वेगळेपणात उच्चनीचता यायला नको असेल तर आपला परीघ विस्तारला पाहिजे. त्यासाठी अशा निराळ्या पार्श्वभूमीची मुलं मुली एकत्र शिकली पाहिजेत, खेळली बागडली पाहिजेत. केरळच्या नव्या अभ्यासक्रमात इयत्ता 5वीच्या पुस्तकात असाच एक धडा आहे. त्यामध्येही सगळी मुलं सहलीला जातात. यामध्ये निनू व्हीलचेअरवरून येते. ती सरकारी अधिकाऱ्यांच्या क्वार्टर्समध्ये राहत असते. दुसरा असतो अप्पू. त्याची आई सिंगल मदर म्हणजे एकल माता असते आणि कॉटन मिलमध्ये काम करत असते. विकी एका व्यावसायिकाचा मुलगा असतो आणि शहरी अपार्टमेंटमध्ये राहत असतो. चमेली दुसऱ्या राज्यातून आलेली असते आणि तिचे आई वडील स्थलांतरित कामगार असतात. ती एका वस्तीत राहते. आपला परिसर, निसर्ग, आजूबाजूची माणसं ही एकसारखी नसतात. समाज हे बरंच गुंतागुंतीचं प्रकरण आहे. यासाठी मुलांना तयार करायचं तर ते या लहान वयातच केलं पाहिजे. अशा सर्वसमावेशक अप्रोच मधून मुलं मोठेपणी एककल्ली होणार नाहीत, गट करून डबक्यात राहणार नाहीत. अशाच पद्धतीचे काही बदल मराठी अभ्यासक्रमात करता येऊ शकतील का, असा प्रश्न मला ही केरळची पाठ्यपुस्तकं बघून पडला. तुम्हाला काय वाटतं? Give it a thought.